हॅलो फ्रेंड, सगळ्यांना जय भीम. तर आम्ही आता सगळं फिरलो, हे केलंय. बीबी का मकबरा हे बघा पाठीमागं. पण इथं <laughs> तुम्हाला आधी सांगितलं, मी फर्स्ट टाईम एकटी कुठं फिरायला आले, तर मला काय म्हणजे काय माहिती नाही काय कुठं कसं आहे आणि परेशानी बी लई होईली, पण मज्जा बी तेवढीच येईल मला. आता आम्हाला भूक लागली, पण नेमकं इथं हॉटेल कुठे आहे आणि काय काय माहिती नाही. वरून ॲटोवाले बी भाडं किती मग सांगायले, तर किराया 150 न काय 200 इतका, ते बी दोघी तिघीलाच. मला माहिती हे काय माजलगाव नाही आपलं जे कमी घ्यायला, पण तरी पण नवीन असल्यास ना असंच होतं, नुसतं फसवा फसवी करते. तर तर आता भूक लागली म्हणून <coughs> आता मी खूप साऱ्या रील्स काढल्या तर आणि मी ते लवकरच इंस्टाला अपलोड करणार आहे. तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. माझी इन्स्टा ID Yogita Bhise 7887. घरून फोन आलाय मॅमला आईचा. तर आता आम्ही इथून जाणार आहे, तर आम्हाला माहिती नाही, आम्ही आधीच सांगितलंय कोणतं हॉटेल आणि काय बघूत. मग ऑटोवाल्यालाच विचार. होय मावशी? म्हणलं ऑटोवाल्याला विचारून जायचं हॉटेलमध्ये जेव्हा.
जाऊ.
ह्या बी हुशार शिंग आहेत, मी बी हुशार शिंग आहे आणि त्या तर खूप जास्त आहेत. आम्हाला माहिती काय नाही काय कुठं आहे, पण तरी सुद्धा जोश के साथ आम्ही एकदम फिरायला आलो की आम्हाला जायचंयच. घरच्यांनी शिया सुद्धा दिल्या की नका, माहिती नाही काय कुठं हरपता नाही काय होणार आहे हरपून तरी. खेर.
मग बस ना
आता आम्ही बसनीच येणं जाणं करणार आहोत आणि इथं बस लास्टची बस आहे 5 वाजायची, तर 5 वाजता आम्हाला कोणत्या बी हालतीत बस स्टँडला पोहोचायला लागणार आहे सेवन हिलला. नाही तर एकदा ती बस गेली तर मग आमच्याकडे काय पर्यायच नाही, नाही तर कुणी रिलेटिव्ह आहे ना कुणी काय, तर आम्ही इथंच अटकून बसतो. तर चला, आता आम्ही चाललो जेवण हे करायला हॉटेलमध्ये. तर subscribe to my YouTube channel. Thank you, bye bye. Bye bye तरी म्हणा की मॅम.
बाय म्हणलं.
हां, बाय बाय.